कोविड पॉझिटिव्ह म्हणून रुग्णालयात उपचारार्थ दाखल झाल्यावर मेंदूज्वर व इतर आजाराचे लक्षणं आढळून आलेल्या विद्यार्थिनीवर आरोग्य विभागाच्या उपचारामुळे तिला नवीन जन्म मिळाला आहे. उपचारादरम्यान ही विद्यार्थिनी पंधरा दिवस कोमात होती. डॉक्टरांच्या देखरेखीत ऑक्सिजन पुरवठा, औषधोपचारामुळे शनिवारी ती पूर्णतः बरी होऊन तिला रुग्णालयाने सुटी दिली आहे. अमरावती येथील दहावी शिकणाऱ्या नेहा नावाची विद्यार्थिनी काही दिवसापूर्वी तिला चक्कर येऊन जमिनीवर कोसळली. कुटुंबियांनी तिला तातडीने उपचारार्थ डॉक्टरांकडे आणले. तिला तात्काळ सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या स्टाफने तिला रुग्णालयात दाखल करून घेतले. मात्र या दरम्यान शरीराचे तापमान एकशे चार पर्यंत पोहोचले होते. मेंदूचा सीटी स्कॅन तसेच मेंदू व पाठीतील पाण्याची प्रयोगशाळेत तपासणीही करण्यात आली. तपासणी अंती मेंदूज्वर या आजाराने तिचे निदान झाले आणि त्यानुसारच तिचा उपचार करण्यात आला. नेहाने सलग पंधरा दिवस मात्र या दरम्यान नेहा सलग पंधरा दिवस कोमात होती. अशा स्थितीमध्ये डॉक्टरांनी तिला कोमातून बाहेर काढले. अमरावतीचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या मार्गदर्शनामध्ये doctor Ravibhushan, doctor Nilesh Patil, doctor Poonam Solanki, doctor Shreya Charde, Snehal Atkari या टीमने नेहावर उपचार केले. तिला कोरोना आणि मेंदूज्वरमधून ती संकटातून बाहेर निघाली आणि तिला एक नवीन जीवन मिळाले. याबद्दल तिच्या नातेवाईकांनी डॉक्टरांचे आभार मानले आहे.
मैं नेहा परवीन पेशेंट का मामा हूँ छोटा, और हमारा जो पेशेंट है वो बहुत क्रेडिट उसका दिमाग के अंदर इन्फेक्शन होने की वजह से कोमा में चले गया था। तो हमने रविभूषण सर के एडमिट किए थे। बारह तारीख को वो कोविड पॉजिटिव आया, तो हमने सुपर हॉस्पिटल में एडमिट किए। सुपर हॉस्पिटल में एडमिट करने के बाद में हम ये सोच रहे थे कि हम कहीं प्राइवेट में लेके जाए, लेकिन जब स्टाफ ने यहाँ के काम किया, जैसे Ravi sir, doctor Poonam Solanki madam और यहाँ का स्टाफ, जिन्होंने सारा काम करके पेशेंट को इस कंडीशन में खड़े करे कि हम ना उम्मीद थे, लेकिन उम्मीद पूरी जाग गई जब इनका काम देखे हमने। इंशाअल्लाह हमारा पेशेंट बहुत अच्छा हो गया है और अल्हम्दुलिल्लाह उसको देख सकते हैं।
दिनांक बारा जूनला सुपर स्पेशालिटी कोविड रुग्णालयात एक अठरा वर्षाची अमरावतीतील मुलगी भरती झाली होती. ज्यावेळेस ती या ठिकाणी आली तेव्हा तिचा रिपोर्ट कोविड पॉझिटिव्ह होता, पण तिची कंडिशन एकदम सिरियस होती, ती कोमामध्ये होती. तिला आम्ही आमच्या इथे भरती केलं आणि आमच्याकडचे जे फिजिशियन्स आहे डॉक्टर रविभूषण, डॉक्टर निलेश पाटील आणि सर्वांनी तिची काळजी घेऊन, जरी ती पंधरा दिवस कोमामध्ये होती तरी तिची योग्य ती काळजी घेऊन तिला चांगल्या प्रकारे एक प्रकारचं जीवनदान दिलं आणि तिला आज आम्ही सुटी दिलेली आहे. मी या प्रसंगी या सर्व आमच्या फिजिशियनचं, या ठिकाणी काम करणारे आमचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं नक्कीच अभिनंदन करेल आणि अशाच प्रकारची या ठिकाणी सेवा मिळत राहील या प्रकारचं त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.